आमदार कैलास गोरंट्याल यांच्या प्रयत्नाने न्हावा बाजी उमरद पाथरूड शेवली रस्त्याचे रुंदीकरणास सुरुवात. जालना तालुक्यातील न्हावा बाजी उमरद सांगवी पोहेगाव चौफुली ते पाथरूड शेवली रस्त्याला अखेर मुहूर्त सापडला. आजपासून या रस्त्याला सुरुवात झाली आहे. मात्र काही शेतकऱ्यांनी रस्ता अडवल्यामुळे त्यांची समजूत काढून परिसरातील गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्वपक्षीय नेते मंडळी यांनी सोबत येऊन हा प्रमुख रस्ता सोडण्यासाठी प्रयत्न केले आहे. तसेच रस्ता दर्जेदार व्हावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी कॉन्ट्रॅक्टर देशमुख यांना भेट घेऊन सांगितले आहे. अखेर 2021-22 या वर्षात आमदार कैलास गोरंट्याल यांनी महाविकास आघाडीचे सरकार असताना हे काम मंजूर करून घेतले होते. पण कालांतराने या कामाला स्थगिती आल्यामुळे हे काम मध्यंतरी बंद होते. आता या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली असून या कामाला सुरुवात झाली आहे. तसेच यासाठी शासनाकडून 6 कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. तसेच या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाल्यामुळे नागरिकांनी आमदार कैलास गोरंट्याल यांचे आभार व्यक्त केले आहे. S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.